बातमी राजकीय वर्तुळातून. नाशिकमध्ये ठाकरे गटाला आणखी एक मोठं खिंडार पडल्याचं सध्या पाहायला मिळतंय. कारण एकीकडे सुधाकर बडगुजर हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, तर दुसरीकडे त्यांच्यासोबतच बबनराव घोलप देखील भाजपात जाणार आहे. दुपारी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे. नाशिकमध्ये भाजपनं ठाकरे गटाला मोठा धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. बडगुजर यांची कारकीर्द आपण पाहतोय. 2008 पासून बडगुजर शिवसेनेत कार्यरत आहे. सिडको भागातून अनेकदा ते नगरसेवक म्हणून निवडून आलेत. तर गटनेते, सभागृह नेते, विरोधी पक्षनेता म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. 2014 आणि 2024 मध्ये भाजपच्या सीमा हिरे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला. संजय राऊत यांचे अत्यंत निकटवर्तीय अशी त्यांची ओळख आहे. भाजपातील एंट्रीनंतर पक्षाला ओबीसी चेहरा मिळणार आहे. सिडको भागात पक्षाची ताकद वाढणार आहे. त्यामुळे एकीकडे सुधाकर बडगुजर हे भाजपत जाणार आहे, तर त्यांच्यासोबत बबनराव घोलप देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, आता बडगुजरांसह बबनराव घोलप देखील भाजपत जाणार आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, नाशिकसाठी एक महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. आज मुंबईमध्ये भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश हे पार पडणार आहेत. माजी उपनेते, ठाकरे गटाचे माजी उपनेते बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबन घोलप आणि 2 माजी महापौर आणि त्याच पद्धतीने 10 ते 12 माजी नगरसेवक इतक्या मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते भाजपमध्ये जाणार आहेत. त्यामुळेच Uddhav Thackeray गटाला एक मोठा धक्का हा नाशिकमध्ये मानला जातोय. आणि त्याच पद्धतीने महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यातूनही जवळपास वेगवेगळे नेते असतील, 10 ते 12 नगरसेवक असतील, हे सगळे भाजपमध्ये जाणार आहेत. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने एक मोठा धक्का जो आहे तो भाजपने नाशिकमध्ये महाविकास आघाडीला दिलेला आहे. आगामी कुंभमेळा आहे, नाशिक महापालिकेवरती भाजपने सत्ता मिळवण्यासाठी अशा पद्धतीचा एक रणनीती आखलेली आहे. जे जे निवडून येणारे लोक आहेत त्या सगळ्या लोकांना भाजप हे आपल्या पक्षामध्ये घेतोय. खरं तर बडगुजर यांना मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये विरोध झाला, पण बडगुजरांची ताकद जी आहे ते सिडको असेल किंवा नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून येतील अशा पद्धतीचा एक अंदाज भाजपला आहे. त्याच पद्धतीने नाशिक रोड परिसरात देखील बबनराव घोलप यांची मोठी ताकद आहे, आता ते सुद्धा भाजपमध्ये जात आहेत. त्यामुळे अशा वेगवेगळ्या पद्धतीची रणनीती भाजप आखते. त्यामुळे एक मोठा जो आहे पक्षप्रवेश आज मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे.
निश्चित किरण, त्यामुळे या पक्षप्रवेशाकडे आपलंही लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.